हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या चार जानेवारी वार आहे गुरुवार. गुरुवार हा मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे आणि दोन हजार चोवीस मधला हा पहिलाच गुरुवार आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातला हा चौथा गुरुवार आहे. तर बघा, उद्या संध्याकाळी आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. तर हा दिवा आपण आपल्या घरामध्ये या मार्गशीर्ष महिन्यामध्ये चौथ्या गुरुवारी जर लावला तर आपल्या कुटुंबावरती कोणत्याही प्रकारचं कधीही वाईट संकट, अडचण ही येणार नाही आणि त्यासोबतच आपल्या घराची, मुलांची आणि आपल्या पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर बघा, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यामुळे यश सुद्धा मिळेल आणि त्यांच्या ज्या काही सर्व अडचणी आहेत तर ते सुद्धा दूर होतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर बघा, उद्या सकाळी आपल्याला हा दिवा केव्हा लावायचा आहे. उद्या संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून हा दिवा जो आहे तर तो रात्री बारा वाजेपर्यंत केव्हाही लावू शकता. पण तुम्ही शक्यतो करून प्रयत्न करायचा आहे हा दिवा जो आहे तर तो संध्याकाळी ज्या वेळेला लक्ष्मी आगमनाची वेळ आपल्या घरामध्ये असते तर त्या वेळेलाच तुम्ही हा शक्यतो करून हा दिवा लावण्याचा प्रयत्न करा. पण जर समजा तुम्हाला जर या वेळेमध्ये दिवा लावणं शक्य झालं नाही तर मग तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत हा दिवा केव्हाही लावू शकता. पण तुम्ही जास्तीत जास्त हा संध्याकाळी दिवा हा लावण्याचा प्रयत्न करा सांगितल्याप्रमाणे, जेणेकरून तुम्हाला याचा चांगला प्रभाव सुद्धा दिसून येईल. तर बघा, आता तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घराची प्रगती होण्यासाठी, तुमच्या मुलाची प्रगती होण्यासाठी, तुमच्या पतीची प्रगती होण्यासाठी हा दिवा जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे. तर हा दिवा जर आपण आपल्या घरामध्ये लावला तर आपल्या घरावरती किंवा आपल्या कुटुंबावरती कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट किंवा कुठल्याही प्रकारच्या अडचणी ज्या आहेत तर त्या येणार नाहीत. त्याचबरोबर आर्थिक संकट असतील किंवा आर्थिक अडचणी असतील, पैशाच्या ज्या पण काही अडचणी असतील किंवा आजारपण असेल तर अशा प्रकारच्या सुद्धा कोणत्याही प्रकारच्या अडचणी आपल्या कुटुंबावरती यामुळे येणार नाहीत. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला अतिशय महत्त्व असतं. कुठल्याही पूजा ज्या आहे तर ते आपण दिवा प्रज्वलित करूनच करत असतो. त्याचबरोबर सकाळ संध्याकाळ आपण आपल्या देवघरामध्ये सुद्धा दिवा हा प्रज्वलित करत असतो. दिवा हा प्राचीन परंपरेचा एक भाग सुद्धा आहे आणि दिवा जो आहे तर दिव्याचा प्रकाश जो आहे तर तो संपूर्ण विश्वातील गतीची ऊर्जा आहे असं सुद्धा म्हटलं जातं. दिवा आपल्या घरामध्ये लावल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढत असतो, पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये निर्माण होत असते आणि जी काही नकारात्मक ऊर्जा आहे किंवा जी निगेटिव्हिटी आहे तर ती सुद्धा दूर होत असते. कोणत्याही शुभ कार्याची जी सुरुवात आहे किंवा शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी आपण दिवा हा प्रज्वलित करत असतो आणि त्यानंतरच त्या शुभ कार्याची आणि पूजेची सुरुवात आपण करत असतो.
तर बघा, आपण दिवा आपल्या घरामध्ये लावल्यामुळे आपले जे काही घरातले जे दोष आहेत, जसं की वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, तर ते सुद्धा यामुळे दूर होत असतात आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धीही येत असते आणि घरातलं जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे, तर ती सुद्धा यामुळे नष्ट होत असते. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. ऐश्वर्य प्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी दिवा जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि आपल्याला आपल्या देवघरासमोर हा दिवा लावायचा आहे. आता तुम्ही जर गुरुवारची पूजा करत असाल मार्गशीर्ष महिन्यातली, तर तुम्ही ज्यावेळेला पूजा मांडणी करणार आहात तर तिथे तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आणि जर तुम्ही तुमच्या घरामध्ये हे व्रत करत नसाल किंवा पूजा मांडणी करत नसाल तर मग हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर लावायचा आहे. दिवा लावण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक पाट घ्यायचा आहे. लाकडी पाट शक्यतो तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा आणि त्यानंतर हा दिवा तुम्हाला या पाटावरती लावायचा आहे. पाट घ्या, चौरंग घ्या, कुठलाही घेतलं तरीही चालेल, फक्त लाकडी तुम्हाला वस्तू घ्यायची आहे. फक्त हा दिवा तुम्हाला जो आहे तर तो जमिनीवरती डायरेक्टली लावायचा नाहीये, पाटावरती किंवा चौरंगावरती सांगितल्याप्रमाणे हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे किंवा तुम्ही स्टीलची घ्या किंवा तांब्याची प्लेट घेतली तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला मातीची एक पणती ठेवायची आहे. मातीची पणती जी आपण दिवाळीला लावत असतो तर ती पणती त्याच्यामध्ये ठेवायची आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडंसं कडेमीठ भरायचं आहे. खडेमीठ भरल्यानंतर तुम्हाला परत एक दुसरी पणती घ्यायची आहे किंवा छोटी पणती थोडीशी साईजला अशी तुम्हाला घ्यायची आहे. स्क्रीनवरती ज्या पद्धतीने तुम्हाला दिसत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला असे दोन दिवे घ्यायचे आहेत, एक छोटा आणि एक मोठा. खालच्या दिव्यामध्ये तुम्हाला खडेमीठ भरायचं आहे आणि वरचा जो दिवा आहे तर तो तुम्हाला त्याच्यामध्ये थोडंसं तूप हे घालायचं आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला तीन अखंड लवंगा टाकायच्या आहेत आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला शक्यतो करून तूप घालण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तूप नसेल घालणं शक्य तर मग तिळाचं तेल घातलं तरी सुद्धा चालेल, पण आपण हा लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय करत आहोत त्यामुळे तुम्ही तूप घालण्याचा यामध्ये आवर्जून प्रयत्न करा. त्यानंतर या दिव्याला तुम्हाला जर शक्य असेल तर थोडं सजवण्याचा प्रयत्न करा. फुलं पानं वगैरे ठेवून तुम्ही या दिव्याला सजवू सुद्धा शकता. त्याचबरोबर तुम्हाला पुढे काय करायचं आहे तर स्क्रीनमध्ये दाखवल्या पद्धतीने तुम्ही हा दिवा जो आहे तर तो सजवू शकता किंवा नाही सजवला तरी सुद्धा चालेल. तर बघा, त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू वगैरे लावायचा आहे आणि हा जो मिठाचा दिवा आहे तर त्या मिठाच्या दिव्यावरती तुम्हाला दुसरा जो तुपाचा दिवा आहे तर तो तुम्हाला लावायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये तुम्हाला लवंग अखंड टाकायचे आहे, तीन वेलची तुम्हाला टाकायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला तूप घालून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो मूर्ती असेल तर तिच्या समोर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला तुम्हाला मनोभावे नमस्कार करून प्रार्थना करायची आहे आणि तुमच्या मनातील जी पण काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला प्रार्थना करून व्यक्त करायची आहे. त्यानंतर तुमच्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी, तुमच्या मुलाची प्रगती होण्यासाठी, तुमच्या घराची प्रगती होण्यासाठी, तुमच्या पतीची प्रगती होण्यासाठी तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आणि तुमच्या कुटुंबामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी संकट येऊ नये अशी सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे.
आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे कायम कायम टिकून राहू देत अशी सुद्धा तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर हा दिवा आपण ज्यावेळेला संध्याकाळी प्रज्वलित करणार आहोत तर तो फक्त आपल्याला एकच तास चालू ठेवायचा आहे. रात्री बारा वाजेपर्यंत आपल्याला चालू ठेवण्याची गरज नाही आहे. त्या हिशोबानेच तुम्हाला त्या दिव्यामध्ये तूप हे घालायचं आहे. तर बघा, आपण ज्यावेळेला मिठाचा दिवा आपल्या घरामध्ये आपण लावत असतो तर त्यावेळेला आपल्या घरातली सर्व नकारात्मकता यामुळे दूर होत असते आणि त्यामुळे नकारात्मकता दूर करण्यासाठी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. एक तासानंतर तुम्हाला हा दिवा उचलून घ्यायचा आहे. उचलत असताना तुम्हाला काय करायचं आहे, ज्या पणतीमध्ये मीठ आहे तर त्या मिठाला तुम्हाला स्पर्श करायचा नाहीये आणि हे तुम्हाला सरळ हे जे मीठ आहे तर ते तुम्हाला फेकून द्यायचं आहे. म्हणजे तुमच्या वॉशरूममध्ये किंवा तुमच्या बेसिनमध्ये तुम्हाला हे मीठ जे आहे तर ते टाकून द्यायचं आहे आणि त्यानंतर या दिव्यामधल्या ज्या वेलची आणि लवंग आहेत तर त्या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत, पुन्हा वापरायच्या नाहीयेत. तर अशा पद्धतीने तुम्ही हा दिवा परत एकदा स्वच्छ करून पुढच्या वेळेला तुम्ही हा दिवा परत एकदा वापरू शकता. वास्तुशास्त्रामध्ये मिठाला अतिशय महत्त्व आहे आणि ज्या प्रकारे माता लक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झाली होती त्याच प्रकारे मिठाची उत्पत्ती सुद्धा समुद्र मंथनातूनच झाली होती आणि म्हणूनच आपल्याला आता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि घरातलं दारिद्र्य दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि या उपायासाठी आपल्याला खडे मीठच वापरायचं आहे, बारीक मीठ अजिबात वापरायचं नाहीये. हा उपाय तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी करू शकता किंवा तुम्ही प्रत्येक शुक्रवारी सुद्धा हा उपाय संध्याकाळी केला तरीही चालेल. तुम्हाला खूप छान असा रिझल्ट याचा बघायला मिळेल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.